बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मी संजय बाबुराव पवार, पिरवाडी गावातील रेशन हक्क व ग्राहक संरक्षण कायदा समिती सदस्य सचिव आणि माझ्या बाजूला असणारे अध्यक्ष अ, विश्वास दिंडे, उपाध्यक्ष अ, व राजू लाड. आम्ही गेल्या दोन तीन महिन्यापासून गावामध्ये ते अ, पाणी पुरवठ्याची स्कीम चालू आहे. पेयजल योजना मग त्या अगोदर बा झाली होती, पण नंतर शासनानं, मोदी शासनानं जी योजना चालू के सुरुवात बांधलेली आहे म- गावातील लोकांना स्वच्छ पाणी मिळण्यासाठी, तर ते पाण्याच्या योजनेची मुदत संपून सुद्धा योजना पूर्ण झाली नाही. त्यामुळं <clears throat> गावातील सर्व लोकांना अशुद्ध पाणी प्यायला मिळत आहे. शासनानं पैसा खर्च करून सुद्धा ही अवस्था आहे. त्यामुळं गावातील सगळे सर्व लोक आजारी पडत आहेत. त्यासाठी आम्ही गेली दोन तीन महिने संबंधित अ, जिल्हा परिषद शिवो कार्तिकेयन साहेब तसेच अर्जुन गोळे साहेब यांना भेटून तक्रार अर्ज दिलेला आहे. या तक्रारीनुसार कारवाई करायचं काम सुरू आहे. पण जोपर्यंत ही क- योजना पूर्ण यशस्वी होऊन गावाच्या लोकांसाठी जर स्वच्छ पाणी मिळत नाही तोपर्यंत आमच्या या समितीचा लढा चालू राहणार आहे, असे आम्ही निर्णय घेतला आहे. त्याप्रमाणे आमचं कामकाज सुरू आहे.
पाणी वापरतोय. नमस्कार. पिण्यासाठी पाण्याची आम्हाला म्हणजे गरजच आहे, हे तुम्ही करायलाच पाहिजे. असा बाहेर आम्ही विकत घेतोय पाणी, का तर ग- म्हणजे खदूळ येते, ती पावडर ते वास येतोय आणि सगळ्यांची तक्रार व्हायला लागली.
हात करा.
हां, नमस्कार. मी ज्योती दिलीप ढिकले बोलते. कारण आमच्या गावामध्ये पाणी खूप गढूळ येते, त्यामुळं खूप लोक आजारी पडतात आणि इन्फेक्शन होतं. मग त्यामुळं पाणी गढूळ असल्यामुळं काही लोक आम्ही सगळेजणी विकतचं पाणी पितो. यामुळं पूर्ण गावाला आजारी पडते. त्यामुळं आम्हा आमच्या गावात ही हीच अपेक्षा आहे आमची की आमच्या गावामध्ये प्लीज कृपा करून पाणी शुद्ध सोडावे.
ते.
जलजीवन.
माहिती आहे काय?
एवढं काही कल्पना नाही सर.
हं.
म्हणजे आता गेले अ, चार
तो फिल्टर तो पिर तिथे पिराजवळ ते तरी माहिती आहे काय?
हो.
ते कशाला बांधलाय?
पाणी पाणी इकडे फिल्टर शुद्ध शुद्ध करून होऊन येण्यासाठीच बांधलेलं आहे.
मग ते चालू आहे?
परंतु नाही, बंद आहे.
हं.
तरी पण ह्या गावात खूपच पाणी सर गढूळ येतं, त्यामुळे खूप लोक आजारी पडतात, लहानांपासून मोठ्यापर्यंत.
तुम्ही कधी गेला नाही का ग्रामपंचायतमध्ये सगळेजण?
तशी म्हणजे म्हणजे ते म्हणतात टाकीतून पाणी येतं, त्यामुळं थोडं पाणी म्हणजे गढूळ येण्याची शक्यता आहे.
हं.
तरी आम्ही टाकी क्लीन करतो, शुद्ध करतो, तरी पण ते पाणी गढूळच येतं सर.